9 जानेवारीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर येणार असल्याची माहिती खासदार अमर साबळे यांनी दिली. लोकसभेचे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर 7 जानेवारीपासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाच्या विविध ठिकाणी जाहीर सभेकरिता जाणार आहेत. या दौऱ्यातील पहिली सभा सोलापुरात होणार असून त्या संदर्भातील तयारी पक्षीय पातळीवर सुरू असल्याची माहिती खासदार अमर साबळे यांनी दिली.
9 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी राज्यसभा आणि लोकसभेचं अधिवेशन 8 तारखेला पूर्ण होत आहे आणि 9 तारखेपासून देशव्यापी दौऱ्यावर निघालेले आहेत. त्यांचा पहिला दिवस हा 9 जानेवारी आणि पहिली सभा सोलापूरमध्ये होईल असे संकेत मिळालेले
या जाहीर सभेत भाजपाच्या सरकारने केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडतील.
आहे. की भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारच्या 4.5 वर्षातील जो विकास या देशामध्ये केलेला आहे त्या संदर्भामध्ये जनता जनार्दनाच्या समोर जाऊन ती मांडणी.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराच्या नावाची देखील घोषणा यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील असेही भाजपाच्या गोट्यातून बोलले जात आहे.